तर लक्ष्मी आहे, लक्ष्मी आई आपल्याला आपण हे घेऊया, काय बोलतात, बोंबील घेऊया आणि बांगडे बघूया. आपली मच्छी आता ही पलटी करून झालेली आहे. आता पाच मोजून पाच एक मिनिटात होऊन जातील. तर खूप दिवसांनी आमच्याकडे होते. हम्म. आणि मग हम्म मस्त आलंय. ओके, मग हृदयाला आवडलंय म्हणजे चांगलंच झालंच नाही, कारण का लहान मुलं खरं बोलतात कधी. नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा अठराशे ब्याऐंशी यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आत्ता मार्गशीर्ष संपलेला आहे आणि मार्गशीर्ष संपल्याच्या नंतरला खूप दिवसांनी आम्ही मच्छी फ्राय करण्याचा बेत ठेवणार आहे आणि हृदयला पण मच्छी खूप आवडते. तर आम्ही विचारलेलं तिला की तुला चिकन म्हणजे चिकन पाहिजे या मच्छी पाहिजे, तर ती बोलते मच्छी पाहिजे आहे. तर आपण लक्ष्मी आईला फोन करून विचारलं आहे, तर लक्ष्मी आई बोलली की हा मी आलेली आहे मार्केटमध्ये. तर आपण बघूया. हृदया, तुझा फेवरेट फिश कुठची आहे?
मछली दिल की.
नाही नाही, गाणं नाही, फिश कुठची आवडते? बोंबील आवडतं की?
फिश.
अच्छा, फिश बोंबील तिला आवडतात ते आता <laughs> असे बोलते, बोंबील खूप आवडतात तिला आणि त्या आवडतं ना, हां, तर तिला बोंबील फ्राय खूप आवडतात.
मला आवडतो.
तर खूप दिवसांनी आपण मच्छी बनवणार आहे. तर चला आपण डायरेक्ट जाऊया आता लक्ष्मी आईकडे आणि बघूया मच्छी काय काय आणलेली आहे. आणि फोन करून तिने सांगितलेलं की मच्छी खूप महाग आहे सागर, तर बघू आपण, आणि जास्त तिने आणलेली नाही असं ती बोलत होती. तर आपण तिथेच जाऊया आणि मच्छी काय आहे ती घेऊया पटकन आणि खूप दिवसांनी आपण मच्छी फ्राय बनवणार आहे. तर चला डायरेक्टली लक्ष्मी आईकडे आता. हम्म मी असे व्हिडिओ बनवतो. तर लक्ष्मी आहे, लक्ष्मी आई आपल्याला आपण हे घेऊया, काय बोलतात, बोंबील घेऊया आणि बांगडे बघूया. तर आज खूप दिवसांनी आपण मच्छी खाणार आहे. तर ही पटापट साफ करून देते आई. तर आत्ताच आपण मच्छी मार्केटमधून आलेलो आहे. तर आपण घेतलेले आहे बघा दोनशे रुपयाचे बोंबील आहे आणि आईने एक बांगडा हे केलेलं दिलेला असंच हृदयासाठी. तर आता एवढे सगळे मच्छी आपण फ्राय करणार आहे आणि रशासाठी आपण हे ठेवूया, बांगडे ठेवूया. आपण हा बोंबील फ्राय आज आपण करणार आहे. तर त्यासाठी आपण पहिला मसाला तयार करून घेऊया. हा आहे फिश फिश फ्राय मसाला आहे. हळद वगैरे सगळं आपण गरम मसाला थोडासा टाकतोय आणि आपला लाल तिखट आणि आपण जी आले लसणाची पेस्ट घरीच बनवलेली ती घेऊया.
तर पटापट आपण आता प्रोसेसिंग करूया, कारण का अगोदर आपण हे सगळे रेसिपीचे आपण व्हिडिओज आपण टाकलेले सगळे टाकूया जे आपण गावून आणलेलं होतं. तर आपली जा जागा थोडीशी शॉर्ट्स असल्यामुळे थोडं कमी आहे. हां, तर ह्याच्यात पहिलं आगळ थोडं टाकून आपण हे करून घेऊया, म्हणजे त्याचा वास असेल ना, जो बोलतो उग्रट वास असतो मच्छीचा, तो निघून जातो मग. तर आज मच्छी खास माझ्याकडनं असणार आहे आणि हृदयाला मी मच्छी बनवलेली खूप आवडते. आपण आगळ लावून घेऊया पहिले व्यवस्थित त्याला आणि मुरायला ठेवून देऊया. तर आपण एक पाच मिनिटं ठेवून देऊया, पाच दहा मिनिटापर्यंत ठीक आहे, होऊन जाईल. तर आता आपण जे मसाला तयार केलेला होता त्या मसाल्यामध्ये थोडा लिंबू पिळतो, म्हणजे बोंबला कडकपणा येईल. मग बोंबलाला आपण आता मसाला वगैरे असं लावून घेऊया सगळं, जितके पण मच्छी आपली. हो हम्म जा. हृदया बोलते की घरात बसून जरा कंटाळली आहे आणि भूक पण लागलेली आहे तिला. ते मी बोललो जा खाली जाऊन ये. हा जा जा, थोडा वेळ लगेच ये. बोंबलामध्ये पाणी राहिलं ना की मग मजा नाही येत, म्हणून ते पाणी पूर्ण काढून टाकायला लागते आपल्याला. ते असं मस्तपैकी लावलं. आता अजून जरा दहा मिनिटं ठेवून देऊया आपण आणि मसाला असं मस्त लागतंय. आता दहा मिनिटं हे आपण ठेवून देऊया. तर दहा मिनिटं झालेली आहे आता. तर आपण आता गॅस पेटवून घेतो आपण. थोडा गरम झाल्याच्या नंतरला तेल सोडूया, तिथं हात धुवून घेतो. तर जास्त आपण काही तेलकट करणार नाही, कारण की हृदयाला ऑलरेडी खोकला लागलेला आहे. हा मसाला आम्ही कसं की अगोदर तयार करून ठेवतो. मसाला म्हणजे तांदळाचं पीठ आणि ह्याचं रव्याचं वगैरे. चला तर आपण फटाफट आता मच्छी फ्राय करून घेऊया. आणि खूप दिवसांनी आम्ही खाणार आहे मच्छी, कारण का खूप दिवसांनी खाल्लेल्या मच्छीला वेगळंच असं म्हणजे फिलिंग येते की खाण्याबद्दलचं.
चला आता आपण पलटी करून घेऊया मच्छी. ती आपण पलटी करूया, बघूया झाली आहे का. पहिले एक पलटी करून बघतो मी. तर आपली मच्छी आता ही पलटी मारून झालेली आहे. आता पाच मोजून पाच एक मिनिटात होऊन जातील. मग आपण डायरेक्ट आपण तिथे जेवायला बसूया आणि बघूया कशी झाली आहे मच्छी. खूप दिवसांनी पण बनवतोय. कमीत कमी आपल्याला पकडा ते तीस पस्तीस एक दिवस झाले असतील आपण मच्छी खाल्लेली नाही, का मार्गशीर्ष होता. आणि त्याच्यानंतर आज बुधवार आला, तर आज बनवली. विचार केला की चिकनच्या बदली हे आणायचं, बोंबील वगैरे आणायचं, कारण का हृदयाला बोंबील खूप आवडतात. तर मध्ये मध्ये तिला आठवण यायची बोंबलाची, म्हणजे हां ते बघा आवाज देते बघून, हां बोंबील. तर हा झाले तर बाबू पाच मिनटं, तर पाच मिनिटात रेडी होतील आणि मग आपण डायरेक्टली आता जेवायला बसूया. तर आपलं जेवण रेडी झालेलं आहे. तर आपलं तुम्ही जेवणात बघू शकता. तर हृदयाच्या डिशमध्ये बघूया आपण काय काय आहे. बोंबील फ्राय आहे, त्याच्यानंतर बांगड्याचा रसा आहे आणि हे भाकरी आहे. तर आपल्या पण डिशमध्ये तेच आहे, कारण का बांगडा दिलेला नाही, चुकून जर काटा बिटा लागला तर प्रॉब्लेम होईल. तर बोंबील वगैरे खाते. तर ऋतू खाऊन दाखवू कसं झालंय. ऋतू आता खाऊन दाखवेल भाकरी बरोबर. अगं हृदयचा खूप आवडता हे आहे, फिश आहे बोंबील, आणि खूप दिवस बोलत पण होती की पप्पा बोंबील. हम्म. रसा कसा झालाय? हम्म, रसा मस्त झालाय. आता बोंबील खाऊन दाखवेल हृदया. तर हृदय आता बोंबील बोंबील कसे झाले सांग, पप्पांनी बनवले. खाऊन दाखव पहिलं, खा. खूप दिवसांनी आमच्याकडे होते. हम्म. मग हम्म, मस्त आलंय. ओके, मग हृदयाला आवडलंय म्हणजे चांगलंच झालंच नाही, कारण का लहान मुलं खरं बोलतात कधी पण ना रिदू. हम्म. तर चला आपण पण खाऊया आता. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्स सर्वे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि आमच्या बरोबर जेवायला या. चला बाय बाय. भाऊ बाय कर.
Bye bye.
Bye bye. असेच आम्ही व्हिडिओज घेत येणार आहे नवीन नवीन. बघूया शक्य झालं तर मीच मच्छीचे असे व्हिडिओज बनवीन, म्हणजे स्वतः बनवीन मी मच्छी वगैरे. तर चला बाय बाय, टेक केअर. नवीन वर्षाच्या तुम्हाला परत एकदा हार्दिक शुभेच्छा.